रोटरी क्लब अकोले सेंट्रलच्या वतीनं पंचायत समिती सभागृह येथे रोटरी जीवन गौरव पुरस्कार आणि राष्ट्रबांधणीचे शिल्पकार हा पुरस्कार प्रदान सोहळा आयोजित करण्यात आला होता. रोटरी क्लब अकोले सेंट्रलच्या वतीनं रामदास गणपत मालुंजकर, दशरथ कोंडाजी एखंडे, विलास पंढरीनाथ शेळके, वैन नामदेव पांडुरंग वाकचौरे यांना रोटरी जीवन गौरव पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. तर संजय धोंडीबा गोरडे, मीना रामजी जाधव, नंदा रेवजी कातोरे, नामदेव किसन सोंगाळ यांना राष्ट्रबांधणीचे शिल्पकार या पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. तसेच चौदा जिल्हा परिषद प्राथमिक शाळांना rotary club district governor Swati Hedkal यांच्या हस्ते कपाटं वाटप करण्यात आली. यावेळी रोटरी क्लब अकोलेचे अध्यक्ष Sunil Navale, rotary district secretary Pramod Shinde, assistant governor Deepak Maniyar, गट शिक्षण अधिकारी अभयकुमार वाव्हळ, शिक्षण विस्तार अधिकारी बाळासाहेब दोरगे, सेक्रेटरी विद्याचंद्र सातपुते, उपाध्यक्ष डॉक्टर जयसिंग कानवडे, खजिनदार दिनेश नाईकवाडी हे उपस्थित होते. रोटरी क्लब अकोले सेंट्रल हा अकोले तालुक्यात दोन हजार सतरापासून आपले सामाजिक, शैक्षणिक, आरोग्य आणि पर्यावरण आणि विविध क्षेत्रात आपले काम समाजापर्यंत पोहोचवित आहे. परिवर्तन प्रोजेक्टमध्ये बहिरवाडी हे गाव दत्तक घेऊन गावासाठी कार्यरत आहेत. त्या ठिकाणी वृक्ष लागवडीपासून वृक्ष संवर्धनाचं काम चालू आहे. विविध गरजा लक्षात घेऊन त्यात परिवर्तन घडवून आणण्याचं काम रोटरी करत आहे. रोटरीच्या माध्यमातून हजारो हॅप्पी स्कूल, डिजिटल स्कूल तयार केले असून तो प्रयत्न पुढेही चालू राहील असं मत स्वाती हेडकळ यांनी व्यक्त केलंय. यावेळी नवीन सदस्य माजी उपप्राचार्य डॉक्टर संजय ताकटे यांना रोटरी पिन मान्यवरांच्या हस्ते प्रदान करण्यात आली. यावेळी अमोल वैद्य, सुनील नवले, भाऊसाहेब कासार, माजी प्राचार्य प्रकाश टाकळकर, ज्येष्ठ विधिज्ञ B G Vaidya, Sachin Deshmukh, Sachin Shete, doctor Ravindra Daware, Amol Vaidya, doctor Surendra Wawale, Gangaram Karwar, Sandeep More, Sachin Avari, Rohidas Jadhav, Dinesh Naikwadi, doctor Jaysingh Kanwade, Amol Deshmukh, Sandeep Nehe, Arun Sawant, Anil Deshmukh, हरिभक्त परायण, दीपक महाराज देशमुख, उमेश साबळे, बाळासाहेब तोरमळ आदींसह पदाधिकारी आणि सदस्य उपस्थित होते.